नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. या ठिकाणी डबल अकॅडमीमध्ये आज आपण पाहणार आहे अंगणवाडी पर्यवेक्षिका भरती, त्याची अंतर्गत भरतीचं या ठिकाणी जे जाहिरात आहे त्या साधारणतः तारखा डिक्लेअर झाल्यासारख्याच आहेत. तर ह्या तारखा कोणकोणत्या आहेत, काय काय आहेत, किती दिवसात या ठिकाणी जाहिरात येणार आहे याची आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. तत्पूर्वी आपण सर्वांनी या ठिकाणी व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि तुमचा जो इतके दिवसाचा जो उत्साह हे होतं, वाट पाहण्याची जी ताकद होती ती तुमची संपलेली आहे, कारण की आता आनंदाची घडी आलेली आहे. तर या ठिकाणी ही जाहिरात येणार आहे, त्याच्या तारखा आपण पाहणार आहे. तत्पूर्वी या परीक्षेमध्ये या जाहिरातीमध्ये किती जागा असतील, काय जागा असतील, याचे काय हे असेल, पात्रता असेल, त्या संपूर्ण माहिती आपण पाहणार आहे या ठिकाणी. तत्पूर्वी तुम्हाला जर या पोस्टमध्ये जर आता मिळवायची असेल ही पोस्ट, तर या ठिकाणी तुम्हाला बॅच जॉईन करावं लागेल, एकतर अभ्यासाला सुरुवात करावं लागेल. तर आपली या ठिकाणी ऑलरेडी बॅच आपली स्टार्ट झालेली आहे, आपण ही बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता आणि आपलं जे भवितव्य आहे या त्या तीन महिन्यामध्ये तुमची परीक्षा आहे, म्हणजे साधारणतः तीन महिन्यापेक्षा कमी कालावधी तुमचा असू शकत आहे टाइम टेबल नुसार. तर तुम्हाला ती बॅच जॉईन करायची आहे, जे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर आहे, प्लस त्या ठिकाणी I C D S सुद्धा आहे. ज्यांनी नोट्स घेतल्या नसतील त्यांनी नोट्स घ्या. नंतर परत म्हणसाल की आम्हाला अभ्यासाला वेळ भेटणार नाही आणि आम्ही नव्वद पण मार्क मिळवू शकलो नाही, नाहीतर आमचं सिलेक्शन झालं असतं. कारण की आरोग्य सेविकेच्या परीक्षेमध्ये तसंच झालेलं आहे, तेथे जागा जास्त होती आणि नव्वद पण मार्क मिळू शकले नाही. त्यामुळेच आपण नव्वद पेक्षा जास्त मार्क घेणे हे आपलं उद्दिष्ट आहेच, परंतु एका कास्टसाठी एका जिल्ह्यामध्ये एक एकच जागा असणार आहे. तर तुमचं सिलेक्शन होण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन बॅच त्या ठिकाणी आहे, ज्यांच्या संपल्या असतील त्यांनी पटकन जॉईन करून घ्या. कारण की तुमच्या ज्या परीक्षा आहेत, तुमच्या परीक्षा येत आहे ज्या आहेत सोळा तारखेला तुमची जाहिरात येणार आहे, सोळा सप्टेंबरला तुमची या ठिकाणी जाहिरात येणार आहे. आणि जर सोळा सप्टेंबरला तुमची जाहिरात आली नाही तर तर तुमची जी जाहिरात आहे ते एकोणीस सप्टेंबर रोजी या ठिकाणी येणार आहे. म्हणजे जाहिरातच्या ह्या तारखा तुमच्या डिक्लेअर झालेल्या आहेत. फक्त आता यात जर काही प्रॉब्लेम आला तर मात्र त्या ठिकाणी सांगता येणार नाही, पण ह्या तारखा फिक्स झालेल्या आहेत असं I C D S आयुक्त जे कार्यालय आहे त्यांच्याकडून त्या ठिकाणी आपल्याला कळलेलं आहे. तर ज्यांना बॅच जॉईन करायची असतील त्यांनी पटापट double academy Pune app download करा. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आपल्याला दिलेला आहे, या नंबरवर कॉल करा. व्हॉट्सअपला लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड आहेत, टेस्ट सिरीज आहेत, नोट्स आहेत, ई बुक आहे, सर्व बॅचमध्ये तुम्हाला मोफत सुविधा दिलेली आहे. तर ही फास्ट ट्रॅक बॅच आपली असणार आहे, ही बॅच पटापट आपण जॉईन करून घ्यायची आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. बाकीचे इतर व्हिडिओ मी टाकत राहणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व मैत्रिणींना शेअर करा. Thank you, धन्यवाद.